आहेत तुमच्याकडे?
हे काय माझ्याकडे तुम्ही पाहता तर Deepak Kesarkarांसोबतचे फोटो आहेत, केलेले पत्र व्यवहार आहेत, सगळे आहेत. म्हणजे आणि स्वतः आर्यांनी मला पाठवलेले आहेत.
हा, तर काय बोलणं व्हायचं त्यांनी त्यांनी काय म्हटलं होतं तुम्हाला?
ते म्हणत होते की माझा जो बिल आहे, जो माझा खर्च आहे तो तरी त्यांनी द्यावा, माझ्या शा ह्या प्रोजेक्टला माझं नाव लावावं, कारण माझं पूर भरपूर वर्ष याच्यामध्ये गेलेले आहेत. आता बघितलं तुम्ही, मंत्री श्री Deepak Kesarkar दोन हजार बावीसपासून राज्यभर होत असलेल्या पीलीसी स्वच्छता मॉनिटर अभियान संचालक rohit arya उपोषण करत आहे. हे तेव्हा यांनी Deepak Kesarkarना पाठवले. हे तुम्ही बघता ते शासनाचे हे बघा, हे शासनाला केलेले हे प्रोजेक्ट मॅनेजर, आयुक्त, शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य, असे प्रत्येक खात्याला त्यांनी स्वतः रन केलं होतं. आता तुम्ही बघता तर Deepak Kesarkarांचे फोटोसुद्धा दाखवतो तुम्हाला. म्हणजे हे बघा, हे Deepak Kesarkarांचे फोटो बघा, ओके, हे Deepak Kesarkarांचे फोटो, स्वच्छ सर्वेक्षण, ओके, हे बघा. म्हणजे एक नाही असे भरपूर असे शासनाचे कार्यक्रम ते त्यांच्यासोबत होते. हे बघा इथं, हे बघा, म्हणजे कुठेतरी
शेवटचं ज्यावेळेस तुमचं आत्ता बोलणं झालं तेव्हा त्यांचं किती पेंडिंग होतं आणि काय त्यांनी सांगितलं?
तसं त्यांचं पेंडिंग त्यांनी पंचेचाळीस लाख रुपये हे केलं होतं, मला सांगितलं होतं एकोणीस ऑगस्ट वगैरे.